हॅलो एव्हरीवन, मी वंदना विजयकुमार राणे, एक सर्टिफायडेड फायनान्शियल ॲडवायझर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये जर आपल्याला इन्कम वाढवायची असेल तर असे कोणकोणते क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपण व्यवस्थित अभ्यास करून, व्यवस्थित लोकांना मार्गदर्शन करून व्यवस्थितरित्या चांगले पैसे मिळवू शकतो, व्यवस्थित इन्कम वाढवू शकतो. तर याविषयी थोडीशी माहिती मी आपल्याला देणार आहे. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छिते की आज दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त जर लोकांना उत्सुकता आहे तर ती आपल्या आर्थिक व्यवहारांची आहे. म्हणजे फायनान्स रिलेटेड गोष्टी ह्या आज खूप महत्त्वाच्या आहेत, ज्याविषयी लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. तर अशा गोष्टींविषयी आपण लोकांना मार्गदर्शन करू शकतो. ॲज अ फायनान्शियल कोच म्हणून म्हणा, फायनान्शियल ॲडवायझर म्हणून म्हणा, टॅक्स प्लॅनिंग रिलेटेड म्हणा किंवा शेअरच्या रिलेटेड म्हणा, ट्रेडिंग म्हणा, स्टॉकसाठी म्हणा, अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आज ह्या विषयाला, फायनान्स या विषयाला खूप स्कोप आहे. तर अशा विषयांमध्ये जर आपलं उत्तम शिक्षण असेल, आपल्याला व्यवस्थित त्याविषयी सखोल माहिती असेल, आपण उत्तमरित्या काउन्सिलिंग करू शकत असेल व लोकांना एक प्रॉब्लेम सोल्युशन आपण व्यवस्थित देऊ शकत असेल, तर ह्या विषयामध्ये आपल्याला आपल्या इन्कम वाढवण्यासाठी खूप मदत मिळू शकते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आज खूप गरजेचा आहे प्रत्येकासाठी, तो म्हणजे हेल्थ रिलेटेड गोष्टी. आजच्या या ज बदलत्या जीवनशैलीमुळे आपण बघतोय की बऱ्याच लोकांना ओबेसिटीचे प्रॉब्लेम असतात, बऱ्याच लोकांना त्यांच्या आहाराविषयी व्यवस्थित मार्गदर्शन हवे असते, बऱ्याच लोकांना थायरॉईड, बी पी, वेगवेगळ्या आजारांच्या समस्या असतात व त्यांना योग्य आहार पद्धती माहिती नसते किंवा मेडिकेशनचे काही युजेस असतात, काय त्याचे दुष्परिणाम असतात याविषयी पण सखोल ज्ञान नसते. कधी कधी व्यायामाच्या प्र ज्या पद्धती असतात योग्य त्या माहिती नसतात. तर अशामध्ये सुद्धा आज करिअरला खूप स्कोप आहे, ज्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करून, अभ्यास करून, स्वतः त्यामध्ये डेव्हलपमेंट करून लोकांना जर ह्याविषयी सखोल ज्ञान देऊ शकलो, व्यवस्थित नॉलेज देऊ शकलो, तर ह्या गोष्टींमध्ये देखील खूप चांगला स्कोप आहे. <clears throat> तसेच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आत्ता सध्या खूप महत्त्वाचा वाटतो लोकांना, तो म्हणजे रिलेशनशिप रिलेटेड. कारण की आज आपण बऱ्याचशा फॅमिलीमध्ये बघतोय की त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, पण सुख समाधान हे नसतं. आजच्या धावत्या ह्यांच्या रोजच्या वर्किंग लाईफ शेड्यूलमुळे आज आई वडिलांचं म्हणा, ज्या पॅरेंट्सचं म्हणा की मुलांसोबत जमत नाही, असं आपण बघत चाललो आहे की पैसा खूप आहे पण घरामध्ये समाधान नाही आहे, एकमेकांसोबत एकमेकांची मतं जुळत नाही आहेत. तर अशा रिलेटेडसुद्धा आपण एक काउन्सलिंग म्हणा किंवा व्यवस्थित पॅरेंटिंगचे जे चांगल्या गोष्टी असतात त्याविषयी आपण मार्गदर्शन करू शकतो. मुलं अभ्यासामध्ये लक्ष देत नसतील, मोबाईल ॲडिक्टेड झालेले असतील, असे बरेचसे, किंवा मुलं वयात आल्यानंतर आपल्या पॅरेंट्सचं फारसं ऐकत नाहीत व पॅरेंट्सला त्यांच्या अभ्यासाविषयी किंवा त्यांच्या चालीरीतीविषयी, त्यांच्या वागण्याविषयी जे काही त्यांच्या तक्रारी असतात व त्यांच्यामध्ये व मुलांमध्ये जे मतभेद असतात, अशा विषयांवर सुद्धा आपण रिलेशनशिपच्या मुद्द्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींवर मार्गदर्शन करू शकेल. जर ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ज्ञान आहे, व्यवस्थित आपल्याला अनुभव आहेत व लोकांना जर आपल्याला वाटत असेल की या विषयावर आपण व्यवस्थितरित्या त्यांना एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकतो, तर अशा वेळीसुद्धा किंवा अशा क्षेत्रामध्ये सुद्धा आपण उत्तमरित्या लोकांना मदत करू शकतो. त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करून हे किती महत्त्वाचं आहे त्यांच्या फ्युचरसाठी, त्यांच्या करिअरसाठी किंवा त्यांना एक संस्कारक्षम कुटुंब म्हणून ओळखलं जावं ह्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्यामध्ये सुद्धा आज खूप मोठा स्कोप आहे. पॅरेंटिंग ह्या विषयावर बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत. ह्यामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही सेमिनार झालेले बघू शकता, अनेक ठिकाणी याचे व्याख्यानं होताना तुम्ही बघू शकता. त्यामुळे मुलांमध्ये म्हणा किंवा नातेसंबंधांमध्ये बऱ्याचशा सुधारणा होतात हे आपण कसं पटवून देऊ शकतो याविषयी आपण सांगू शकतो. त्यानंतर तुम्ही आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मार्केटमध्ये बघत असाल तो म्हणजे लाईफ स्किलविषयी. <clears throat> बऱ्याच लोकांना कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम असतो. काही लोकांना व्यवहार ज्ञान कमी असतं, कुठे काय बोलावं ह्याची व्यवस्थित अशी निर्णय क्षमता नसते, कन्फ्युज्ड असतात किंवा काहींना फिअर असते, अँक्झायटी म्हणतात ज्याला, भित्रटपणा, घाबरटपणा, अशा काही गोष्टीसुद्धा आपण बघतो. काहींना स्टेज डेअरिंग नसतं. तर अशा विषयीसुद्धा आपण लोकांचे कॉन्फिडन्स डेव्हलप करण्यावर म्हणा, उत्तमरित्या भाषण कसं द्यावं, उत्तमरित्या कम्युनिकेट कसं करावं ह्याविषयीसुद्धा आपण जर व्यवस्थित आपल्याला नॉलेज असेल तर ह्याविषयी देखील आपण उत्तमरित्या मार्गदर्शन करू शकतो. व ही सध्या आज काळाची गरज आहे, ज्यामध्ये तुम्ही नेगेटिव्ह थॉट्स सोडून पॉझिटिव्ह थॉट्सकडे कसं जावं, तसेच एक प्रोडक्टिव्ह विचाराने म्हणा आपण कसं पुढे जायचं, तसेच काही लोकांना इंटरव्ह्यू क्रॅक करायची सुद्धा खूप भीती वाटते. घरामध्ये ते खूप बोलतात, इंटरव्ह्यूच्या ठिकाणी त्यांना प्रश्नांची उत्तरं माहीत नसतात, नेमकं त्यांचं काय चुकतंय, कुठला मुद्दा त्यांच्याकडनं राहून जातोय, अभ्यास खूप केलेला असतो, पण समोरच्याच एका व्यवस्थित प्लॅनिंगने, एका नियोजनबद्ध पद्धतीने त्यांचं काय चुकतं हे त्यांना कळत नसतं. ह्याविषयी त्यांच्या मनात काही भीती निर्माण झालेली असते. ह्या विषयांवर देखील बरेचशी लोक आज मार्गदर्शन करताना दिसत आहेत व ज्याचा फायदा आजच्या या नवीन पिढीला आपल्याला होताना दिसत आहे. तर अशा विषयांवर देखील आपण उत्तमरित्या लाईफ स्किल अशा विषयांवर सुद्धा आपण उत्तमरित्या मार्गदर्शन करून आज इन्कम मिळवू शकतो. तसेच करिअर रिलेटेड गोष्टी हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज आज दहावीतली मुलं, बारावीतली मुलं यांना आपण कोणती साईट चूज करावी, याचा आपल्याला फायदा किती होणार आहे, तसंच आपला खरंच यामध्ये इंटरेस्ट आहे का की आपण दुसऱ्यांनी प्रेशर दिल्यामुळे त्या फील्डमध्ये जातोय, किंवा आज ज्या नवीन परीक्षा आहेत बऱ्याचशा त्या कशा क्रॅक करायच्या आहे, त्याला नियम काय आहे हे समजे समजेपर्यंत त्यांच्या वयाची पंचवीसावी ओलांडलेली दिसते. तर अशा विषयीसुद्धा आपण व्यवस्थित आपल्याकडे स्वतःकडे काही अनुभव असतील किंवा नसेल तरी लोकांकडनं माहिती करून त्याचं व्यवस्थित आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम त्याला फेस करावे लागलेले आहेत तर त्यातनं का होईना, त्या अनुभवातनं का होईना, दुसऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातनं का होईना आपण करिअर काउन्सिलिंगसारख्या गोष्टी करू शकतो, ज्यातनं आज लोकांना खूप मदत मिळत आहे व त्यामध्ये जागरूकता निर्माण होऊन एक करिअर काउन्सिलिंग हे एक महत्त्वाचं क्षेत्र आज बनलेलं आहे. तसेच आज स्पिरिच्युअलिटी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा मार्केटमध्ये खूप आपल्याला दिसतोय, ज्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी योगा सेंटर्स, मेडिटेशन सेंटर हे ओपन झालेले दिसत आहेत. आज लोक आपल्या वर्क लाईफमुळे भरपूर मेंटल स्ट्रेसमध्ये असतात, फिजिकली टायर्ड असतात. अशा वेळी लोकांना त्यांचं मेंटल स्ट्रेस घालून एक पीसफुल आयुष्य कसं जगावं, त्याच्या योग्य पद्धती काय, आपले आजार कसे दूर करावेत, ह्याविषयी जर आपण व्यवस्थित ज्ञान देऊ शकलो तर हे खूप महत्त्वाचं ठरू शकतं. यातनं खूप छान इन्कम आपल्याला मिळू शकते. आज मार्केटमध्ये आपण अध्यात्माची वेगवेगळी पुस्तकं म्हणा, सामूहिक प्रवचन म्हणा, अशा बऱ्याचशा गोष्टी आज आपण बघतोय, ज्या गोष्टींमधनं आज भरपूर इन्कम पण होतीये, लोकांना मान, सन्मान, पैसा, प्रसिद्धी या अशा गोष्टी यामधनं खूप मिळतात. तर एक माझा हा छोटासा प्रयत्न होता की आपल्याला आपल्या करिअर रिलेटेड म्हणा किंवा आपण कशामध्ये आपण आज एक्स्ट्रा इन्कम मिळवू शकतो किंवा ज्याचं नॉलेज आपण लोकांना देऊन आज आपण लोकांना फायदा घेऊ देऊ शकतो, याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती दिली.
आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अधिक माहितीसाठी आपल्याला काही टिप्स माझ्याकडनं हव्या असतील तर आपण मला माझ्या या नंबरवर कॉल करून विचारू शकता. Thank you so much.